विकास कामांबाबत सुशेगाद असलेल्या प्रशासनाला जाग आणण्यासाठी सावंतवाडी ठाकरे शिवसेनेच्या वतीने 8 तारखेला सावंतवाडीत बँड बाजा बारात आंदोलन करण्यात येणार आहे. याची सुरुवात सावंतवाडीतील सार्वजनिक बांधकाम कार्यालयातून करण्यात येणार आहे, असा इशारा ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख मायकल डिसोझा यांनी आज येथे पत्रकार परिषदेत दिला. दरम्यान जिल्ह्यातील अनेक प्रश्न रेंगाळलेले असताना सत्ताधारी भाजप आणि शिंदेगट एकमेकांचे कार्यकर्ते फोडण्यात मशगूल आहेत. त्यांना लोकांच्या प्रश्नाबाबत आणि विकास कामांबाबत कोणतेही सोयरसुतक नाही, त्यामुळे आता शिवसेना याविरोधात शड्डू ठोकणार आहे, असे त्यांनी सांगितले. श्री डिसोझा यांनी आज येथील पर्णकुटी विश्रामगृहावर पत्रकार परिषद घेतली. यावेळी उपजिल्हा संघटक शब्बीर मणियार, शहर प्रमुख शैलेश गवंडळकर, अशोक धुरी आदी उपस्थित होते. यावेळी श्री डिसोझा म्हणाले, गेली 5हून अधिक वर्ष निवडणुका झालेल्या नाहीत, त्यामुळे जिल्ह्याचा आणि तालुक्याचा कारभार प्रशासकांकडे आहे. त्यामुळे कोणालाच त्याचे सोयरसुतक नाही. आरोग्य, रस्ते, विकास कामे असे प्रश्न रेंगाळले आहेत. त्यामुळे आता प्रशासनाला जाग आणण्यासाठी ठाकरे शिवसेनेने आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. या पार्श्वभूमीवर 8 तारखेला सावंतवाडीतील बांधकाम विभागाच्या कार्यालयाकडून बँडबाजा बारात या आंदोलनाला सुरुवात करण्यात येणार आहे. त्यानंतर तहसीलदार, पंचायत समिती व अन्य कार्यालयात आम्ही जाणार असून त्यावेळी अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणाचा निषेध करणार आहोत. ते पुढे म्हणाले, या ठिकाणी सत्तेत असलेले भाजप आणि शिंदे गटाचे पदाधिकारी एकमेकांचे कार्यकर्ते फोडण्यात मशगूल आहेत. सर्वसामान्यांचे प्रश्न, आरोग्य याकडे लक्ष देण्यास त्यांना वेळ नाही. त्यामुळे आता याविरोधात शिवसेना रस्त्यावर उतरणार आहे, असे ते म्हणाले.
ओके. सध्याची राजकीय परिस्थिती बघितली तर सर्व राजकीय पक्ष एकामेकावर चिखलफेक करण्यासाठी व्यस्त आहेत आणि जे प्रशासन चालवणारे अधिकारी आहेत त्यांचा कुठल्याही खात्यावर त्यांचा अंकुश राहिलेला नाही आहे. बघायला गेलं तर सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, महावितरण असेल, असे सर्वच खाती सुशेगातमध्ये आहेत. आणि मागील आता आपण बघायला गेलं तर आता आमचा गणेश उत्सव जो कोकणाचा सर्वात मोठा उत्सव म्हणून साजरा केला जात आहे, तो आता एक महिन्याभर आजपासून जर बघितलं गेलं तर महिनासो राहिला नाही आहे. आणि शासनाकडनं जी कामं होत आहेत ती मोठ्या प्रमाणात ढिंगराई पद्धतीने होत आहेत आणि दुर्लक्ष म्हणजे प्रशासनावर अंकुश नसल्यासारखा, म्हणजे नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असतील, शासन आणि प्रशासन पहिल्या टप्प्यात होतं, पण आज शासन नसल्यामुळे प्रशासनातर्फे तो कारभार हाकला जात आहे आणि मोठ्या प्रमाणात त्याचा दुर्लक्ष गावापातळीवर बघायला गेलं तर सगळे रस्ते असतील, सगळी विकास कामं असतील, पुरी ठप्प आहेत आणि त्याचा मोठ्या प्रमाणात त्रास हा सर्वसामान्य जनतेला होत आहे आणि त्याचा कुठलाही अंकुश प्रशासनावर माझ्या मते कुठल्याही अधिकाऱ्यावर, स्थानिक आमदार असतील, स्थानिक नेते असतील, यांचा राहिलेला नाही आहे.
आणि त्यामुळे अधिकाऱ्यांची मनमानी कारभार कुठेतरी मोठ्या प्रमाणात होत आहे. आता सो बघायला गेलं तर झेल प्रशासनाच्या मागे आम्ही आंदोलनाचा इशारा दिला होता की ते आमचे विधानसभा अध्यक्ष असतील रुपेश राव विधानसभा प्रमुख, यांनी पहिलं काम चालू असताना याला विरोध केला होता की तुम्ही ते काम चालू आहे ते बोगस पद्धतीने चालू आहे, खालचं तुम्ही स्ट्रक्चर ऑडिट करायच्या अगोदर, म्हणजे एवढं मोठं इतिहासकालीन जी ब्रिटिशकालीन सगळ्या जिल्ह्यातली पहिली झेल म्हणून मान्यता त्याला मिळाली होती, त्याच्यावर तुम्ही चिऱ्याचं बांधकाम केलं आणि ती आज कोसळली आहे. आणि आज जर 2 दिवस कालपासून जो पावसामध्ये ते चारही वाटेन तुम्ही सगळे रस्ते, शहरातले सगळे रस्ते बंद केले, म्हणजे उपाययोजना सोडून तुम्ही रस्ते बंद करण्याचं काम करताय आणि सर्वसामान्य नागरिकांची हाल करण्याचं काम, म्हणजे आता जे त्या पट्ट्यात जाणाऱ्या लोकांना तुम्ही रस्ते बंद केल्यामुळे टर्न मारून परत उलट्या वाटणं जावं लागत आहे. तर रस्त्याची स्थिती बघायला गेली तर मोरे असतील, रस्ते असतील, तुटून गेलेले आहेत. आता कोलगाव जर बघायला गेलं, कोलगावपासून जो आपला बुर्डीफुल पण रस्ता आहे, 5 करे मोऱ्या तुटले आहेत. ह्या 8 दिवसात 3 वेळा अपघात झाला. म्हणजे बुर्डीफुलकडे गाडी गेली, नशीब ती गाडी अडकली कटाड्याला, नाहीतर ती ह्याच्या बुर्डीफुलच्या आतमध्ये पडली असती. म्हणजे अशा पद्धतीने दुर्लक्षित होत असल्यामुळे आम्ही कायम सतत ते आवाज उठवतात, पण ह्यांच्यावर कुठलाही अंकुश नसल्यामुळे, हे शासनाचा अंकुश नसल्यामुळे प्रशासन निर्धास्त झालेलं आहे. आणि याला जाग आणण्यासाठी आम्ही येत्या 8 तारखेला बँड बाजा बारात घेऊन, म्हणजे जसं कुठेतरी जाग आलं पाहिजे याच्यासाठी यांच्या सर्व कार्यालयामध्ये जाणार आहोत. आणि त्याची सुरुवात आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग ह्यापासून सुरुवात करणार आहोत. आमचे सर्व शिवसैनिक असतील, सर्व पदाधिकारी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, त्यांना जर हे आलं पाहिजे तर सगळं बँड बाजा आणि बारात घेऊन त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही नक्कीच धडक देणार आहोत. आणि जे सुशेगात सरकार झालं आहे, सुशेगात प्रशासन आहे, त्याला जाग आणण्याचं काम आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही नक्कीच करणार आहोत.